हॅलो, नमस्कार, welcome to ArthNiti. M P S सीची तयारी जेव्हा आपण सुरू करतो, मग ती कंबाईनची असू द्या किंवा राज्यसेवेची असू द्या, पूर्व असेल किंवा मुख्य असेल, कुठल्याही बाबतीत ज्यावेळेला आपण तयारी सुरू करतो तेव्हा हे दोन शब्द खूप जास्त ऐकायला मिळतात. मुळात जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी Study आणि Revision आपल्यासमोर येतात तेव्हा कुठलीही परीक्षा असू द्यात त्याच्यामध्ये या दोन्ही गोष्टींचं महत्त्व तेवढंच आहे. आणि त्यातल्यात M P S C, U P S C, pre असेल, मेन्स असेल, कंबाईन असेल, राज्यसेवा असेल, कुठल्याही परीक्षेची तयारी ज्यावेळेला सुरू करता सगळ्यांकडून एकच सांगणं असतं, खूप अभ्यास करावा लागतो, खूप अभ्यास कर म्हणजे Study. आणि मग अजून एक शब्द त्याला पॅरलली म्हणू शकतो आपण किंवा समानार्थी या अर्थाने वापरला जातो, तो म्हणजे Revision. मग Study केला पाहिजे का Revision केलं पाहिजे का, एक्झॅक्टली दोघातला बेसिक डिफरन्स काय आहे, याच्याबाबत टेक्निकल जो डिफरन्स आहे त्याची क्लॅरिटी बऱ्याच जणांना नाही आहे. आणि मग जे अपयश येतं एम पी एस सीमध्ये, मी त्याचं पुढे एक दाखवतो निकल की यामध्ये नेमका फरक काय, हा का समजून घ्यायचा आपल्याला. मुळात आपल्याकडं परीक्षा अवघड आहे, क्वेश्चन पॅटर्न डिफिकल्ट आहे, याच्यापेक्षा फेलियरचं कारण आपण कमी केलेला अभ्यास हे जास्त आहे. लक्षात घ्या, परीक्षा अवघड पण आहे, डिफिकल्ट आहे सब्जेक्ट, ते एक रिझन झालं की यश का नाही मिळत आहे, परीक्षा का नाही पास होत. पण दुसरं कारण आहे की आपण अभ्याससुद्धा त्या ताकदीनं करतो का, जर करत नसेल तर मग फेलियर येणारच ना. म्हणून हा गोंधळ आहे ना तो आपण दूर करू. मुळात difference between study and revision ही सुद्धा कन्सेप्ट कदाचित तुम्ही पहिल्यांदाच अशा अँगलनी समजून घ्याल. बघा, एम पी एस सीमध्ये फेलियर काय येतं किंवा मार्क्स कमी काय येतात, लो स्कोअर का असतो, तुम्हाला सर याला बरेच कारण आहेत. इथं पॉसिबिलिटी दिलेली आहे मी, ही एक पॉसिबिलिटी, ही दुसरी, तिसरी आणि ही चार दिलेल्या पॉसिबिलिटी. का बरं एम पी एस सीमध्ये फेलियरचं प्रमाण एवढं जास्त आहे? किंवा खूप एखादे असे विद्यार्थी बघा तुम्ही, बघा मुलगा असेल मुलगी असेल, अभ्यास खूप करतात पण तरी यश मिळत नाही, किंवा अभ्यास खूप करतात मार्क्स कमी येत आहेत. या सगळ्या गोष्टीमागे Study आणि Revision दोघातला डिफरन्स माहिती असणं अपेक्षित आहे. बघा, आता पहिली पॉसिबिलिटी अशी सांगते, काही विद्यार्थी वर्ग असा आहे की अभ्यासच करत नाही आणि मग परीक्षा देत राहतो आणि असं वाटतं की सर मग का बरं यश मिळत नाही, कारण अभ्यासच नाही आहे. पहिली पॉसिबिलिटी सरळ सर काय, Study नाही आहे आणि मग Revision पण नाही आहे. अभ्यास नसला तर Revision काय करणार आहे, त्यामुळे सरळ सरळ फेलर येणार, विषयच नाही, त्याला काही वेगळं सांगायची गरज नाही. दुसरी पॉसिबिलिटी अशी सांगते, आता बघा इथून विचार करण्यासारखी गोष्ट आहे, Study झालाय का ते यस, त्यांना अभ्यास केलाय ना, पण काय केलं नाही, Revision केलं नाही. सेकंड कॅटेगरीमध्ये तो कमी पडला म्हणून त्याला काय आलं, फेलर आलं. बघा काय चाललं लक्षात घ्या, एम पी एस सीची परीक्षा, राज्यसेवा, कंबाईन, प्री, मेन्स कुठलीही घ्या, त्याच्यामागे आपला हा जो घटक आहे Study आणि Revision हे कसे फॅक्टर अफेक्ट करतात, आपण जी मेहनत करतो त्याच्यामध्ये हा बेसिक डिफरन्स जर समजून घेतला तर तुमचे कितीतरी वर्ष पुढचे वाचणार आहेत.
खूप अभ्यास केला पण Revision केलं नाही म्हणून अपयश आलं. म्हणजे Revision ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. एम पी एस सीमध्ये मी म्हणेल लिटरली फिफ्टी पर्सेंट विद्यार्थी हे परीक्षा देताना फक्त अभ्यास करून परीक्षा देतात आणि त्यांना असं वाटतं की अभ्यास केला, रीडिंग केलं, समजून घेतलं आणि मी परीक्षा दिली की पास झालो. पण रिव्हिजनचं महत्त्व किती आहे ते इथं लक्षात येईल आणि ते सांगेल बेसिक डिफरन्स दोघातला तेही सांगणार आहे. त्यामुळे हा लेक्चर, हा कंटेंट आहे ना शेवटपर्यंत बघा. Revision म्हणजे नेमकं काय इथून सुरुवात आहे बऱ्याच जणांची, आणि ज्याला माहिती आहे की Revision म्हणजे काय पण ते करत नाही ह्याचा सुद्धा अवेअरनेस आपल्याला आला पाहिजे. एकमेव फॅक्टर आहे लिटरली लक्षात घ्या, Revision नावाचा हा जो घटक आहे याच्याकडे तुम्ही जर लक्ष दिलं तर आधीच्या तुलनेत कितीतरी फरक तुम्हाला दिसेल मार्कांमध्ये, तुमच्या रिझल्टमध्ये. म्हणून इथं अभ्यास तर खूप करताय पण Revision करत नाही म्हणून अपयश आलं. पुढे बघा आता दुसरी कॅटेगरी झाली. तिसरी कॅटेगरी अशी आहे, अभ्यास पण करतात Revision पण करतात. तुम्हाला सर मग आता रिझल्ट यायला पाहिजे, परत फेल. आता याचं काय कारण आहे? कारण इथं ज्या वेळेला आपण अभ्यास करतो ना तर हा पूर्ण नसतो, हा सुपरफिशियल Study असतो. म्हणजे तुम्ही ज्या सब्जेक्टची रीडिंग स्टार्ट केलेली आहे त्याची प्रॉपर अंडरस्टँडिंग झाली आहे का, का वरवरच झालं आहे, तुम्ही फक्त रीडिंगच केली आहे, अंडरस्टँड केलंच नाही. रीडिंग आणि अंडरस्टँडिंगमध्ये फरक आहे ना. मी समजा तुम्हाला एखादं पुस्तक वाचायला दिलं तर तुम्ही वाचलं, कंप्लीट झालं सर, अरे पण समजलं किती? So this is called as understanding. त्या सब्जेक्टची डेप्थ कळाली का, कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आली आहे का, कळते का फरक? म्हणून रीडिंग आणि अंडरस्टँडिंग याच्यामधला फरक इथं कळाला पाहिजे. आपण बऱ्याच वेळा फक्त अभ्यास करतो पण तो वरवर असतो, तो अपूर्ण असतो, त्याची डेप्थ आपल्याला आपल्याला गाठता आलेली नसते. आणि मग होतं काय, अशा सुपरफिशियल अभ्यासाच्या आधारावर तुम्ही भलेही Revision कराल पण ते Revision स्ट्रॉंग होईल का, इफेक्टिव्ह होईल का, म्हणजे तिथं काय होईल, वीक Revision होईल, एकदम साधं कमकुवत पद्धतीचं Revision तुम्ही केलेलं असेल आणि अशा बेसिसवर रिझल्ट येईल का, म्हणून परत फेलर आलं. पटतंय? ही थेरी, या सगळ्या गोष्टी आपण अभ्यासात कितीतरी गोष्टी रिफॉर्म्स करणं गरजेचे आहे, ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात येत आहेत का? आणि मी तुम्हाला मी मागे सांगितलं, या लेक्चर सिरीजचा माझा उद्देश हाच आहे की आता येणाऱ्या परीक्षामध्ये कॉम्पिटिशन एवढं वाढलं आहे, सगळ्या गोष्टी बदलत आहेत, परीक्षा पुढे ढकलतायत, सगळे विद्यार्थी वाट बघतायत, तर मग आता त्याच्यात आपण टिकलो पाहिजेत एवढ्या कॉम्पिटिशनमध्ये. कट ऑफ किती हाय चाललेत बघा. आणि मग या सिरीजचा उद्देश आहे की फेल जे होत आहेत विद्यार्थी, अपयश जे येत आहे त्याच्यासाठी फक्त अभ्यासच नाही तर अभ्यासाच्या पलीकडे बऱ्याच गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. आणि मी अशी कुठलीही गोष्ट मला जाणवली की मी तुमच्यासमोर आणणार आहे. आणि सगळं माझं ऑब्झर्वेशन, विद्यार्थी जेव्हा भेटतात किंवा कॉलवर बोलतात त्याच्यातून मला लक्षात येतं की नेमका प्रॉब्लेम काय. खूप प्रामाणिक विद्यार्थी इतके अभ्यास करतायत, बरोबर, पण Revision करत नाहीत, गेला रिझल्ट. खूप विद्यार्थी अभ्यास पण करतायत, Revision पण करतायत, तरीही रिझल्ट येत नाही. त्याचा अर्थ काय, तो अभ्यास पूर्ण करत नाहीत किंवा स्ट्रॉंगली करत नाहीत, त्याच्यामुळे Revision करून सुद्धा ते Revision वीकच असेल. जर अभ्यासच अर्धकच्चा असेल तर तुम्हाला Revision कसं परफेक्ट करता येईल मला सांगा, आणि त्याच्यामुळे अपयश येतं. तीन पॉसिबिलिटी लक्षात आल्या का? One, two and third.
आणि आवर्जून मी नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगेल, कमेंट करत चला, फीडबॅक मेन्शन करत चला, व्हिडिओला लाईक करत चला, कारण या सगळ्या गोष्टी मागच्या खूप दहा बारा वर्षापासून जे टीचिंग करतो त्या अनुभवाचा सगळा हा परिणाम तुमच्यासमोर क्रक्स स्वरूपात किंवा एकदम सिम्प्लिफिकेशनमध्ये तुमच्यासमोर मांडतोय, जेणेकरून खूप जणांचे तीन चार वर्ष पाच पाच वर्ष गेले त्या फील्डमध्ये, तुमचे जाता कामा नये. किंवा जे जुने विद्यार्थी आहेत ज्यांच्या आत्तापर्यंत झालेल्या चुका आहेत त्या इथून पुढे होऊ देऊ नका. आणि नवीन ज्या वेळेला तुम्ही अभ्यास करत असाल विद्यार्थी नवीन, त्यांनी सुरुवात अशा चांगल्या पद्धतीने करा. Difference between study and revision हे नेमकं काय हे इथं तुम्हाला लक्षात आलं असेल वरवर, तरी अजून डिटेलमध्ये पुढे जाऊ आपण. आता तुम्ही म्हणा सर याच्या पुढची कॅटेगरी काय? चौथी कॅटेगरी अशी आहे की तो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी अभ्यास पण करतोय, Revision पण करतं, मग आता तर रिझल्ट यायला पाहिजे का? तर लक्षात घ्या, आता इथं विषय काय येतो, इथं त्यानं जो सब्जेक्ट वाचलाय, ज्या नोट्समधून अभ्यास केलाय, जे बुक त्यानं वाचलंय, ही झाली रीडिंग किंवा Study म्हणू आपण त्याला. एक्झॅक्टली तो काय करतो, रिव्हिजनच्या नावाखाली परत पूर्ण सब्जेक्ट वाचतो, परत पूर्ण पुस्तकं वाचतो. त्याला Revision नाही म्हणायचं, त्याला री रिडिंग म्हणायचं. रीडिंग किंवा Study आणि Revision मधला फरक काय? इथं तुम्ही त्या विषयाचा अभ्यास केलाय, सगळं पुस्तक वाचलंय पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत. सेम तुम्ही जर Revision कॅटेगरीमध्ये आलात तर परत पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत पुस्तक वाचणं ह्याला Revision नाही म्हणायचं, ह्याला परत रीडिंगच म्हणायचं. आणि यामुळं परत काय होतं, तुमचा रिझल्ट येत नाही. So this is all about reason behind that failure किंवा factors responsible for failure in the M P S C field. मग राज्यसेवा असेल, कंबाईन असेल. So this is all about new angle, new approach, काहीतरी वेगळे कॅल्क्युलेशन तुमच्यासमोर मांडले आहेत. आवर्जून ब्लँक पेज घ्या, त्याच्यावर लिहा आणि तुम्ही कुठल्या कॅटेगरीत बसताय मला सांगा. आणि ही नवीन कॅटेगरी मला नाही वाटत आजपर्यंत तुम्ही कुठं वाचली बघितली, येस ऑर नो? लक्षात घ्या, ह्या सगळ्या अनुभवाचा तुम्हाला फायदा व्हावा त्यासाठी हा अट्टहास आहे. हे हे सगळं जे आहे ना, तुम्ही कुठं बसताय सांगा. लिटरली मी म्हणलो ना तुम्हाला, याच्या बाबतीत माझा मी नंबर पण देईल तुम्हाला, कॉल करा, भेटा, बोला. पण डॅमेज कंट्रोल ज्याला म्हणतो ना आपण, तर आधी किती डॅमेज झाले, कुठं डॅमेज झाले ते फाइंड आउट करा, मग आपण त्याच्यावर उपाययोजना करू. तुम्ही ह्या कुठल्या कॅटेगरीमध्ये कुठं कमी पडत होतात त्याच्यावर काम करा. मुळात आपण स्वतःच्या चुकाच इव्हॅल्युएट करत नाहीत, चुकाच मान्य करत नाहीत, त्यामुळे दुरुस्तीचा विषयच येत नाही. ह्या सगळ्या गोष्टी सतत फक्त अभ्यास करत राहणं, अभ्यास करत राहणं Revision नाही, किंवा अभ्यास पण करताय, अर्धवट करताय, त्याच्यावर Revision करताय, काय जे असेल ते सगळं हे तुम्हाला इथं लक्षात आल्यानंतर आता पुढे जाऊ. येस, म्हणून शेवटपर्यंत बघा, फार सरप्रायझिंग गोष्टी तुमच्यासाठी आहेत. ज्या गोष्टी खूप वर्षानुवर्षापासून तुमच्याकडे सॅच्युरेट झालेल्या आहेत ना, त्याच्यात नवचैतन्य येईल आणि उत्साह येईल आणि नवीन डायरेक्शन मिळेल. चला बघा इकडं, Study आणि Revision basic difference सांगतो आता टेक्निकली. ज्या वेळेला तुम्ही अभ्यास करता याचा अर्थ तिथं तुमचा मेन पर्पज, मुख्य उद्देश हा पाहिजे तो विषय समजून घेणे, कन्सेप्ट समजून घेणे, म्हणजेच understanding and learning the subject, content, concept ह्या गोष्टी प्रायोरिटीनं तुम्ही तिथे केल्या पाहिजे. कुठं? ज्यावेळेला अभ्यास करता, फर्स्ट टाइम ज्यावेळेला एखादं पुस्तक किंवा एखादा सब्जेक्ट वाचताय, सो मेन ऑब्जेक्टिव्ह काय पाहिजे? Understanding, learning the subject. त्यासोबत तुम्ही काय करणं अपेक्षित होतं? Notes making. Notes making म्हणजे काय? सगळंच्या सगळं परत तुमचा एक मुद्दा काय तो इथं चुकीचा. एखादं पुस्तक आहे, समजा आपलं इकॉनॉमिक्सचं पुस्तक, इकॉनॉमिक्स गाईड, त्याच्यात समजा चारशे पानाचं पुस्तक आहे, तर ॲज it is चारशे पानाच्या दुसऱ्या नोट्स बनवा. ह्याचा अर्थ तुम्ही नोट्स नाही बनवताय, तुम्ही पुस्तक छापताय. मग प्रिंटिंग प्रेसवर काम केलेलं चांगलं आहे. मग जर तेच पुस्तक छापायचे असेल किंवा झेरॉक्स सेंटरवर काम केलेलं बरं, बरोबर ना? आहे त्याच पुस्तकातला कंटेंट ॲज it is तुम्ही तुमच्या हा हातामध्ये उतरवणं, ह्याला नोट्स मेकिंग नाही म्हणायचं, ह्याला झेरॉक्स म्हणायचं, ह्याला कॉपी म्हणायचं आणि ह्याला डॉंकी वर्क म्हणायचं, ह्याला स्मार्ट वर्क नाही म्हणायचं. त्यामुळे तिथेही परत प्रॉब्लेम येतो. मी याच्यावर वाटलं सेपरेट व्हिडिओ बनवल की नोट्स मेकिंग कशी केली पाहिजे, नोट्स कशा बनवल्या पाहिजेत, कुठल्या विषयाच्या बनवल्या पाहिजेत, सगळ्या विषयाच्या का सगळ्या टॉपिकच्या, काय जे असेल ते, त्याच्यात पण फ्लो चार्ट, टी डायग्राम, अजून काय काय असलं पाहिजे वगैरे. तुमची जर रिक्वायरमेंट असेल तर मी याच्यावर नक्की सेपरेट व्हिडिओ बनवेल. पण आत्ता लक्षात आलं का इथे तात्पुरतं? ज्यावेळेला पहिल्यांदा सब्जेक्ट रीड करताय, स्टडी करताय, तेव्हा तुम्ही तुमच्या पद्धतीनं काहीतरी नोट्स बनवल्या पाहिजेत, पण त्या ॲज it is इकडं नाही करताय, तर छोट्या केल्या पाहिजेत. म्हणजे दहा पानाचं जो कंटेंट आहे तो दोन पानामध्ये, तीन पानामध्ये, जास्तीत जास्त कमी कसं करता येईल, जास्तीत जास्त पानात नाही तर कमीत कमी पानात कसं भरवता येईल ते तुम्ही इथं नोट्स मेकिंगमध्ये केलं पाहिजे. कधी? हे स्टडी करताना. आणि स्टडी ही काय आहे? लॉंग प्रोसेस आहे. एखादा विषय वाचताना तुम्हाला तो वीस दिवस लागेल, पंचवीस दिवस लागेल किंवा एक महिना लागेल. किंवा एखाद्या परीक्षेची तयारी करताना तुम्ही ज्यावेळेला आता M P S C, U P S C किंवा राज्यसेवा कंबाईन कुठली घ्याल, किमान एक वर्ष लागेल का नाही तुम्हाला, किमान म्हणतोय मी. सो ऑब्व्हियसली हा सगळा अभ्यासाचा पार्ट आहे. So it's a long process. ती वर्षांमध्ये पण असू शकते, महिन्यामध्ये पण असू शकते. मग वर्षामध्ये एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष ही प्रोसेस असू शकते. कशाची? स्टडीची. आणि याच्यामध्ये अभ्यास करता करता एक बुक, त्याच्या पलीकडे अजून काही वाटलं तर अजून एक सोर्स किंवा ऑनलाईन सर्चिंग करणे, गुगलवर सर्च करणे, म्हणजे न्यू रेफरन्सेस किंवा न्यू बुक्स तुम्ही इथं वापरू शकता. एकापेक्षा जास्त बुक्स रेफर करून तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता, विषय समजून घेऊ शकता, नोट्स मेकिंग करू शकता. So this is all about study. Exactly अभ्यास म्हणजे काय कळालं? आता या इकडं Revision म्हणजे इथं जे सगळं केलं, वाचलंय ते ॲज it is इकडं वाचणं, ह्याला Revision नाही म्हणायचं, ह्याला री रिडिंग म्हणायचं. इथं तुम्ही काय करणं अपेक्षित आहे? सिलेक्टेड एरिया ठरवणं अपेक्षित आहे. तुम्ही Revision स्टेजला आलात होता.
सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट एक येतो, रीडिंग म्हणजे सगळा सब्जेक्ट, सगळे टॉपिक्स तुम्ही वाचले पाहिजे. आणि रिव्हिजनमध्ये जर तुम्ही तेच सगळे टॉपिक, तेच सगळे सब्जेक्ट वाचत असाल तर मग वेळ तेवढाच लागेल. मग इथं तुम्हाला सिलेक्टेड एरिया ठरवायचा आहे जो तुम्हाला इम्पॉर्टंट वाटतो किंवा परीक्षेसाठी इम्पॉर्टंट आहे, आणि ह्याची बाउंड्री ठरवून तुम्ही फिक्स केलं पाहिजे. नवीन कुठलीही इन्फॉर्मेशन, नवीन कुठलाही सोर्स हा वापरायचा नसतो. कुठल्या स्टेजला? रिव्हिजन स्टेजला. पण आपण काय करतो, अभ्यास करताना आपण व्हॅल्यू ॲडिशन कर, कंटेंट टाक, हे वाच, ते वाच, केलं मान्य अभ्यास करताना. आता रिव्हिजन करताना पण काय वाटतं, ज्या नोट्स बनवलेल्या आहेत त्या नोट्स अजून एक्सपांड करायच्या, अजून वाढवायच्या. ह्याचा अर्थ तुम्ही रिव्हिजन करत नाही, तुम्ही परत Study करताय. Revision म्हणजे फिक्स बाउंड्री. दहा पानाच्या माझ्या पेज नोट्स आहेत, दहा पेजेसच्या नोट्स आहेत माझ्या. आता मी त्याच्यामध्ये अकरावं पेज टाकणं, बारावं पेज टाकणं म्हणजे तुम्ही Revision करत नाहीत हे लक्षात घ्या. आणि मुळात रिव्हिजनची स्टेजच ही तुमची कधी आली पाहिजे, जेव्हा तुम्ही हे सगळे दहाचे अकरा पानं, बारा पानं एकदाच करा. कुठं? या स्टडीमध्ये. आता एकदा अभ्यास नीट केला, समजून घेतलं, व्हॅल्यू ॲडिशन केली, वेगवेगळे रेफरन्सेस वापरले, सोर्सेस वापरल्यानंतर तुम्ही हे थांबवलं पाहिजे आणि कुठं आला पाहिजे? रिव्हिजनला. रिव्हिजनमध्ये क्लिअर कट सिलेक्टेड एरिया म्हणजे जो तुम्ही नोट्सचा पार्ट केलाय किंवा एकच कुठलं तरी पुस्तक ठेवलं असेल, असं काही नाही की नोट्सच काढल्या पाहिजे. लक्षात घ्या, हा एक गैरसमज अजून करून घेऊ नका. प्रत्येक विषयाला, प्रत्येक ह्याला नोट्स काढल्याच पाहिजे नाही, डिपेंड ऑन तुम्ही सोर्स कुठला वापरताय. आता काही सोर्सेस असे आहेत की तुम्ही नोट्स काढायची गरज नाही, त्याच्यातच हायलाईट करा, त्याच्यात अंडरलाईन करा, ते बुक म्हणूनच तुम्ही ते नोट्स म्हणून वापरू शकता. सांगायचा उद्देश हा आहे की एकदा तुम्ही सोर्स ठरवला, मग तो नोट्सचा असेल किंवा पुस्तकाचा असेल तर तो इथं तसाच ठेवायचा, तो वाढवायचा नाही. Clear? No new information add करायची नाही. नेक्स्ट, रिव्हिजनमध्ये काय करणं अपेक्षित आहे? प्रोसेसिंग, इंटरलिंकिंग करणं अपेक्षित आहे. तुम्ही वाचलेल्या गोष्टी ह्या आता एकमेकांशी कशा इंटरलिंक होऊ शकतात, किंवा मी इकॉनॉमिक्समध्ये नेहमी सांगतो, दारिद्र्याचा संबंध महागाई टॉपिकसोबत कसा आहे, म्हणजे देशातील महागाई वाढली तर दारिद्र्य काय होतं, कमी होतं का जास्त होतं, किंवा महागाईमुळे दारिद्र्य रेषा वाढते का कमी होते, किंवा देशातील दारिद्र्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास वाढतो का कमी होतो. मग ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या याला प्रोसेसिंग म्हणायचं, इंटरलिंकिंग म्हणायचं. किंवा समित्याबाबत जरी विचारला प्रश्न, रंगराजन समिती, तेंडुलकर समिती दोघांमध्ये काय फरक आहे, किंवा G D P G N पीमध्ये काय फरक आहे, कळतंय? So this is all about processing, interlinking. ही कधी झाली पाहिजे? रिव्हिजनच्या स्टेजला. नवीन काहीच ॲड करायचं नाही, जे आहे तेच फक्त इफेक्टिव्हली, ज्याला आपण इथं डीप अंडरस्टँडिंग म्हणतो, हे होणं अपेक्षित आहे. इथं काय झाली तुमची अंडरस्टँडिंग, रिव्हिजनमध्ये काय झाली पाहिजे? Deep understanding. अजून नेक्स्ट लेवलला तो कंटेंट तुमच्यासाठी अनलॉक झाला पाहिजे, that is called as revision. पण आपलं विचार करा, आत्तापर्यंत जे काही सगळं बघितलं एकूण, तर काय आहे, ह्या गोष्टी होत्या का डोक्यात क्लिअर?
रीडिंग किंवा Study म्हणजे काय आणि Revision म्हणजे काय. आणि याच्यात अजून एक आहे रिटेन करणे, रिकॉल करणे. म्हणजे तुम्ही जो इथं कंटेंट वाचलेला आहे किंवा समजून घेतलेला आहे तो रिटेन करायचा म्हणजे होल्ड करायचा, तो कमी होऊ द्यायचा नाही, किंवा रिकॉल करायचा, आठवायचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं परफेक्शन, ह्याला स्टार मार्क करा. ॲक्च्युअल रिव्हिजनमध्ये हे अपेक्षित आहे. मुळात आपण तसं काहीच नाही करत, इथंही वाचायचं, इथंही वाचायचं, इथंही समजून घ्यायचं, इथंही समजून घ्यायचं. अरे पण मग नुसतं समजून घेतल्यावर काय होतं माहिती आहे का, आपल्याला वाटतं आपण अभ्यास करतो. तुम्ही बघा किती जणांना असं फील झालंय, सर अभ्यास तर खूप केलाय, समजते मला, मी सांगू शकतो. अरे पण मग परफेक्ट येतं का? परीक्षेमध्ये चार ऑप्शनपैकी दोन ऑप्शन एलिमिनेट होतात, दोन ऑप्शनमध्ये कन्फ्युजन येतं का? ह्याचा अर्थ तुला समजलंय, ओळखीचं आहे, माहिती आहे ना, पण परफेक्शन आहे का? सो मग रिव्हिजनमध्ये हे करणं अपेक्षित आहे. So this is all about basic difference between सब्जेक्टचं Study आणि त्या सब्जेक्टचं revision. So difference between study and revision, basic clarity आली का? आणि इथं हे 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 जे गोंधळ होता थोडा तरी क्लिअर झाला का? आणि या दोघांमधला नेमका फरक काय बेसिक लेवलला आला, अजून संपलं नाही. आता पुढे सोल्युशन किंवा कन्क्लुजन हे आपण बघू. ही ही सगळी पॉसिबिलिटी तुम्हाला लक्षात आली. मुळात प्रॉब्लेम काय होत होता तुमचा, तुम्ही एक तर Study करत होतात पण Revision करत नव्हतात, किंवा Study जरी केला तरी अर्धवट Study करत होतात, उगाच तुम्हाला झालं असं वाटत होतं त्याच्यावर अर्धवट Revision करत होतात. हे सगळ्या पॉसिबिलिटी ज्या आहेत ना ते ह्याच आहेत का तुम्हाला एक्झॅक्टली Study म्हणजे काय आणि Revision म्हणजे काय हेच माहिती नाही. आणि याच्यामध्ये परत अजून एक मोठ महत्त्वाचा पॉईंट की ड्युरेशन. रीडिंग किंवा Study करणे हा लॉंग टर्मचा पार्ट आहे आणि हा क्विक रिव्हिजनचा पार्ट आहे की पटकन सगळंच वाचलं पाहिजे, सिलेक्टेड वाचलं पाहिजे, इम्पॉर्टंट वाचलं पाहिजे, इथं पी वाय क्यूचा संबंध जोडता आला पाहिजे तुम्हाला, त्याच्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी होतात. सो रिव्हिजनची स्टेज ही फार इम्पॉर्टंट आहे, जी तुम्हाला काय देते, परफेक्शन देते. इथं सगळंच वाचावं लागतं आणि सगळंच एकदाच वाचावं लागतं. इथं मात्र मग तुम्हाला मोजकंच वाचल्यामुळे जास्त प्रोसेस करावी लागेल. तुम्ही इकडं शंभर पानं वाचले आणि त्या शंभराचे आता इकडं ॲज it is शंभर पानं वाचणं म्हणजे Revision नाही आहे, तर त्यातला सिलेक्टेड एरिया वाचा, सिलेक्टेड कन्सेप्ट वाचा, सिलेक्टेड फॅक्ट्स वाचा, जे कन्फ्यूज आहेत ते परत वाचा, त्याच्यावर काम करा. आणि याच्या पलीकडे जाऊन इथं आता जर गेलात तर बघा होतंय काय तुमचं, जर Study परफेक्ट किंवा खूप स्ट्रॉंग केला तुम्ही, एकदम प्रॉपर अंडरस्टँडिंग, अभ्यास करतानाच व्यवस्थित सगळ्या गोष्टी सुपरफिशियल नाही, चांगल्या समजून घेतल्या तर होतं काय, एवढा चांगला अभ्यास केल्यामुळे तुम्ही त्याच अभ्यासाचं जर Revision नीट केलं तर ते इफेक्टिव्हली Revision होईल आणि रिव्हिजनमुळं काय होईल, त्या सब्जेक्टवर होल्ड निर्माण होईल तुमचा आणि त्याच सब्जेक्टवरतल्या कन्सेप्ट असेल, फॅक्ट्स असेल, ह्याच्यावर परफेक्शन येईल. आणि मग एकदा परफेक्शन आलं की परीक्षेमध्ये त्यावर विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर बरोबर देता येईल, म्हणजेच तुमची एक्झाममध्ये ॲक्युरसी वाढेल. ॲक्युरसी वाढली की काय होतं, स्कोअर वाढतो आणि स्कोअर वाढला की काय होतं, रिझल्ट येतो. हे समीकरण बसतं का परफेक्ट?
आणि क्लिअरिटी अजून एका नेक्स्ट लेवलला आली का, की आपण काय चुकत होतो आणि आत्तापर्यंत काय चुका केल्यात आणि इथून पुढं काय करायला पाहिजे. कसा वाटला हा कंटेंट परत एकदा आवर्जून मी सांगेल, तुमचे फीडबॅक मेन्शन करा, लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, कारण ही सगळी सिरीज यूट्यूबची अर्थनीतीमार्फत जी मी चालू केलेली आहे त्याचा एकमेव उद्देश आहे कुठलाच अँगल आपल्याला ठेवायचा नाही. कन्सेप्टचा, फॅक्ट्सचा, सब्जेक्टचा आणि त्याच्या पलीकडे जाऊन अशा काही वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जीज म्हणा, प्लॅनिंग म्हणा किंवा सब्जेक्टच्या पलीकडे जाऊन अशा काही गोष्टी आहेत ज्या परीक्षा पास होण्यासाठी लागतात आणि याचा अवेअरनेस आपल्याला पोहोचवावा लागेल. या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येतोय. मग Study आत्तापर्यंत करत होतो पण Revision करत नव्हतो, पण त्याच्याही पलीकडे जाऊन काही जण Study Revision करत होते पण स्टडीज मुळात चांगला नव्हता, त्यामुळे Revision कसं चांगलं होईल. अशा दोन्ही गोष्टी तुम्हाला आज कळाल्या असतील आणि याचा परिणाम थेट तुमच्या रिझल्टवर होतो. आणि मग इतके वेळ फेलर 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 जे आपण म्हणत होतो, आता मात्र तुमचा रिझल्ट हा काय यायला पाहिजे, पास यायला पाहिजे, डेफिनेटली पोस्ट मिळायला पाहिजे. कारण तुम्ही आता नीट अभ्यास पण कराल, तुम्हाला ती कन्सेप्ट क्लिअर झाली की Study म्हणजे काय, Revision म्हणजे काय ते कळालं, आणि ह्या दोघांचा परिणाम ऑटोमॅटिकली असा सगळा पॉझिटिव्ह होऊन तुमचा रिझल्ट येण्यामध्ये होतो. आणि एकंदरीत तुमच्या डोक्यामधील हा जो गुंता आहे ना असा सगळा, हा गुंता असा एकदम व्यवस्थित क्लिअर होईल आणि याच्यामुळं खूप क्लिअरिटी येते, कन्फ्युजन दूर होतं आणि त्याच्यामुळे परीक्षेमध्ये जे चुकणाऱ्या प्रश्नांचं प्रमाण आहे ना ते कमी होतं, ऑटोमॅटिकली रिझल्ट येतो. So this is all about processing किंवा difference between study and revision हे तुमच्या डोक्यामध्ये जाऊन काम करणं गरजेचं आहे. एक जस्ट इमेज आहे अशी मला जी वाटली टाकावी म्हणून. काय होतं, आपण सतत परीक्षा आली की सब्जेक्ट वाचणे, स्ट्रॅटजी ठरवणे किंवा हे पुस्तक ते पुस्तक ह्या विषयाचं ते, पण त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी आहे की ज्याच्यामुळे आपल्याला यश मिळत नाही. प्रामाणिक प्रयत्न करणारे पण खूप आहेत. तर मला तेच इथं म्हणजे माझी तळमळ तुम्ही बघत असाल की मला तेच म्हणायचं आहे की जे विद्यार्थी खरंच खूप प्रामाणिक अभ्यास करतायत ते नेमकं कुठं कमी पडतायत. सर अभ्यास खूप आहे, खूपच वाचलेलं आहे सर, Revision पण झालेलं आहे, बरं सर एक ना दोन पुस्तक वाचलेले आहेत आणि मग तरी पण का नाही मार्क येत किंवा का नाही रिझल्ट येत. त्याच्यामागे अशा काही गोष्टी पण आहेत ज्या मी तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करतो. अशाच इथूनही पुढे अजून कुठल्या असतील त्याही मला सजेस्ट करा, मी तुमच्यासमोर आणेल. मला जेवढ्या ऑब्झर्व होतील मी तेवढ्या तुमच्यासमोर आणतोय. This is all about today's session. आपण सुरुवात इथून केली होती आणि मग तुम्हाला लक्षात येईल की या सगळ्या गोष्टी इथं Study आणि Revision यामधील नेमका फरक काय, हा कंटेंट घेण्यामागचा उद्देश. तुम्ही स्ट्रॅटजी प्लॅनिंग करताना अभ्यासासंदर्भातील वेगळी प्लॅनिंग करा आणि Revision संदर्भातील वेगळी प्लॅनिंग करा, दोन्हीही गोष्टी इम्पॉर्टंट आहेत रिझल्टसाठी. चलो, सो यस, हा झाला कंटेंट. आपलं यूट्यूब चॅनल, आपलं टेलिग्राम चॅनल अर्थनीतचं सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच पद्धतीचा कंटेंट हा तुमच्यासाठी सतत आता इथून पुढे घेऊन येणार आहे. सो स्टे ट्यून, भेटूया परत नवीन एका कन्सेप्टमध्ये, त्याच्यात अजून तुम्हाला परीक्षेसाठी काय काय इनपुट्स मला देता येईल त्यासाठी नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much.